नमस्कार विद्यार्थी मित्र हो, Navnath Khetri या यूट्यूब चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत सेट परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचा असणारा विषय म्हणजेच संशोधन अभियोग्यता होय. या व्हिडिओमध्ये आपण बहुपर्यायी पन्नास प्रश्न व त्याची उत्तरे बघणार आहोत. चला तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर Navnath Khetri या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला आपण सुरुवात करू. चला पहा पहिला प्रश्न, संशोधनामध्ये स्वतंत्र चल म्हणजे काय? तर याचं योग्य उत्तर आहे ड का कारणात्मक घटक म्हणजेच स्वतंत्र चल होय. यानंतरचा प्रश्न आहे, कोणता संशोधन प्रकार भविष्यवाणी करण्यासाठी उपयुक्त असतो? तर याचं योग्य उत्तर आहे सी, प्रयोगात्मक पद्धतीमध्ये भविष्यवाणी करण्याचं काम केलं जातं. यानंतरचा प्रश्न आहे, मूलभूत संशोधनाचा उद्देश चा मुख्य हेतू काय असतो? तर याचं योग्य उत्तर आहे ब, ज्ञानात भर घालणे हे मूलभूत संशोधनाचा मुख्य हेतू असतो. यानंतरचा प्रश्न आहे, कार्यसंशोधन कशाशी संबंधित असतं? तर याचं योग्य उत्तर आहे तातडीच्या समस्येचं निराकरण करण्यासाठी कार्यसंशोधन, त्यालाच ॲक्शन रिसर्च म्हटल्या जातं. यानंतरचा प्रश्न आहे, संख्यात्मक संशोधनात कोणते गुण आवश्यक असतात? तर याचं योग्य उत्तर आहे गणनात्मक क्षमता करणे हे संख्यात्मक संशोधनामध्ये आवश्यक गुण असतो. यानंतरचा प्रश्न आहे, संशोधनाच्या कोणत्या पद्धतीत कोहेन स्टडी वापरली जाते? तर याचं योग्य उत्तर आहे ड, वर्णनात्मक संशोधनामध्ये ही स्टडी वापरल्या जाते. यानंतरचा प्रश्न आहे, डेटा विश्लेषण म्हणजे काय? तर याचं योग्य उत्तर आहे सी, डेटा वर्गीकरण आणि अर्थ लावणे म्हणजेच डेटा विश्लेषण होय. यानंतरचा प्रश्न आहे, कोणत्या संशोधन प्रकारात समांतर गट वापरले जातात? तर याचं योग्य उत्तर आहे सी, प्रयोगात्मक संशोधन पद्धतीमध्ये समांतर गट वापरून त्यावर संशोधन केले जाते. यानंतरचा प्रश्न आहे, परिणामात्मक संशोधन कोणत्या प्रकारच्या डेटावर आधारित असते? तर याचं योग्य उत्तर आहे ब, आकडेवारीवर आधारित परिणामात्मक संशोधन केल्या जातो. यानंतरचा प्रश्न आहे, सर्वेक्षण पद्धतीमध्ये मधील मुख्य साधन कोणते आहे? तर याचं योग्य उत्तर आहे सी, प्रश्नावली हे सर्वे करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं साधन म्हणून ओळखल्या जातं. यानंतरचा प्रश्न आहे, कोणती बाब संशोधन प्रस्ताव प्रस्तावात असते? तर याचं योग्य उत्तर उत्तर आहे सी, उद्दिष्टे आणि पद्धती हे संशोधन प्रस्तावनेमध्ये अत्यंत महत्त्वाचे मुद्दे असतात. यानंतरचा प्रश्न आहे, उत्पन्न आणि शिक्षण यामध्ये संबंध तपासण्यासाठी कोणती पद्धती उपयुक्त आहे? तर याच्यासाठी अ, संयोगात्मक सहसंबंध पद्धती उत्पन्न आणि शिक्षण याचा अभ्यास करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची पद्धती मानल्या जाते. यानंतरचा प्रश्न आहे, संदर्भ सूची का तयार केली जाते? तर याचं योग्य उत्तर आहे सी, आधीच्या स्रोताचा उल्लेख करण्यासाठी संदर्भ सूची तयार करण्यात येत असते. यानंतरचा प्रश्न आहे, संशोधन समस्या निवडताना सर्वप्रथम काय पाहावे लागते? तर याचं योग्य उत्तर आहे ब, संशोधकाची आवड कशामध्ये आहे हे बघूनच संशोधन समस्येची निवड करावी लागत असते. यानंतरचा प्रश्न आहे, गुणात्मक डेटा कशाच्या स्वरूपात असतो? तर याचं योग्य उत्तर आहे सी, गुणात्मक डेटा हे शब्दाच्या स्वरूपामध्ये असतो. यानंतरचा प्रश्न आहे, संशोधनात विश्वसनीयता कशाशी संबंधित आहे? तर याचं योग्य उत्तर आहे सी, माहितीची अचूकता असणे म्हणजेच विश्वसनीय विश्वसनीयता होय. यानंतरचा प्रश्न आहे, कोणत्या प्रकारच्या संशोधनामध्ये वेळेचा कालखंड नि विचारात घेतला जातो? तर याचं योग्य उत्तर आहे ब, लोगिंग या संशोधन प्रकारामध्ये वेळ संशोधनात वेळेचा कालखंड विचारात घेतला जातो. यानंतरचा प्रश्न आहे, प्रयोगामध्ये नियंत्रित चल कशासाठी वापरला जातो? तर याचं योग्य उत्तर आहे ब, इतर घटकाचा परिणाम टाळण्यासाठी प्रयोगामध्ये नियंत्रित चलाचा वापर केला जातो. यानंतरचा प्रश्न आहे, संशोधन साधने म्हणजे काय? तर याचं योग्य उत्तर आहे ब, प्रश्नावली, मुलाखत आणि प्रेक्षण म्हणजेच तथ्य संकलनाचे साधने आहेत.
संशोधन प्रक्रियेत तपासणी कोणत्या टप्प्यावर केली जाते? तर याचं योग्य उत्तर आहे डेटा गोळा केल्यानंतर त्यावर प्रक्रिया करून तपासणी केली जाते. यानंतरचा प्रश्न आहे, स्वमूल्यांकन संशोधनासाठी उपयुक्त का असते? तर याचं योग्य उपयोग असते का? तर याचं योग्य उत्तर आहे हो. स्वयंमूल्यांकनासाठी संशोधनासाठी उपयुक्त असते. यानंतरचा प्रश्न आहे, ज्ञानसंपदा वाढवणे हा कोणत्या प्रकारचा संशोधनाचा मुख्य हेतू आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ब, मूलभूत संशोधनाचा मुख्य हेतू हा असतो की ज्ञान संपादन करणे हा असतो. यानंतरचा प्रश्न आहे, संशोधनातील अभिप्रेत अभिप्रेत म्हणजे काय? तर याचं योग्य उत्तर आहे उद्दिष्टे. यानंतरचा प्रश्न आहे, नमुना म्हणजे काय? तर याचं योग्य उत्तर आहे विशिष्ट घटकाची निवड करणे म्हणजेच नमुना निवड होय. यानंतरचा प्रश्न आहे, प्रश्नावलीचा उपयोग कोणत्या संशोधन प्रकारात होतो? तर याचं योग्य उत्तर आहे दोन्हीही, म्हणजेच गुणात्मक सं गुणात्मक संशोधन आणि संख्यात्मक संशोधन पद्धतीमध्ये प्रश्नावलीचा उपयोग केला जातो. यानंतरचा प्रश्न आहे, त्रिकोणीय संशोधन म्हणजे काय? तर याचं योग्य उत्तर आहे सी, विविध स्रोत व पद्धतीचा एकत्र वापर वापर करणे म्हणजेच त्रिकोणीय संशोधन पद्धती होय. यानंतरचा प्रश्न आहे, नैतिक समिती संशोधनात कोणत्या गोष्टीसाठी असते? तर याचं योग्य उत्तर आहे सी, नैतिक मानांकनाचे पालन झाले का ते पाहण्यासाठी नैतिक स समिती संशोधनामध्ये असते. यानंतरचा प्रश्न आहे, संशोधन साहित्याचे पुनरावलोकन कोणत्या टप्प्यावर केले जाते? तर याचं योग्य उत्तर आहे सुरुवातीलाच संशोधन साहित्याचे पुनरावलोकन करून संशोधनाला संशोधनाची सुरुवात केली जाते. यानंतरचा प्रश्न आहे, संदर्भ देताना कोणत्या गोष्टीचा उल्लेख केला जातो? तर याचं योग्य उत्तर आहे अ, पुस्तकाचे नाव व लेखक याचा उल्लेख संदर्भ देताना करावा लागतो. यानंतरचा प्रश्न आहे, संशोधनात सत्यापन कोणत्या उद्देशासाठी आवश्यक असते? तर याचं योग्य उत्तर आहे सी, अचूकता तपासण्यासाठी संशोधनामध्ये सत्यापन करणे अत्यंत आवश्यक मानल्या जाते.
यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती गोष्ट परिकल्पना नाही? तर याचं योग्य उत्तर आहे ब, सत्यसिद्ध झा झालेले विधान हे परिकल्पना नसते. तर परिकल्पना म्हणजेच एक तात्पुरती कल्पना असते, अंदाज असतो, शास्त्रीय निरीक्षणावर आधारित कल्पना असतात, हे परिकल्पना होय. यानंतरचा आहे प्रश्न, मिश्र पद्धती संशोधनात का काय केले जाते? तर याचं योग्य उत्तर आहे केवळ मुलाखत घेण्यासा घेण्यासा चु सॉरी सी नंबर, संख्यात्मक आणि गुणात्मक पद्धतीचा एकत्र वापर करण्यासाठी मिश्र संशोधन पद्धतीचा वापर केला जातो. यानंतरचा प्रश्न आहे, नमुना आकार म्हणजे काय? तर याचं योग्य उत्तर आहे सी, निवडलेल्या घटकाची संख्या निश्चित करण्यासाठी नमुना आकार ठरवला जातो. यानंतरचा प्रश्न आहे, प्रश्नावली तयार करताना सर्वात महत्त्वाचा मुद्दा कोणता असतो? तर याचं योग्य उत्तर आहे अ, भाषेची शैली कशी आहे हे अगोदर लक्षात घेऊन प्रश्नावली तयार केली जाते. यानंतरचा प्रश्न आहे, कोणता संशोधन प्रकार फील्ड वर्कवर आधारित असतो? तर याचं योग्य उत्तर आहे ब, वर्णनात्मक संशोधन पद्धतीमध्ये फील्ड वर्क केल्या जाते. यानंतरचा प्रश्न आहे, संशोधन अहवाल लिहिताना भाषा कशी असावी? तर याचं योग्य उत्तर आहे सी, भाषा सोपी, स्पष्ट आणि वस्तुनिष्ठ प्रकारची भाषा असली तरच लवकर समजल्या जाते. यानंतरचा प्रश्न आहे, निर्धारित चल म्हणजे काय? तर याचं योग्य उत्तर आहे जे परिणाम स्वरूप बदलते त्यालाच निर्धारित चल असे म्हणतात. यानंतरचा प्रश्न आहे, कोणती पद्धती डेटा गोळा करण्यासाठी योग्य आहे? तर याचं योग्य उत्तर आहे सी, मुलाखत ही पद्धती डेटा गोळा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची पद्धती आहे. यानंतरचा प्रश्न आहे, कोणत्या संशोधन प्रकारात संख्यात्मक विश्लेषण कमीत कमी असते? तर याचं योग्य उत्तर आहे ब, गुणात्मक संशोधनामध्ये संख्यात्मक विश्लेषण हे कमीत कमी स्वरूपाचे असते. यानंतरचा प्रश्न आहे, संशोधन प्रस्ताव तयार करताना सर्वप्रथम काय पाहिले काय लिहावे? तर याचं योग्य उत्तर आहे डी, समस्याची मांडणी करावी लागते.
यानंतरचा प्रश्न आहे, संशोधनात प्रयोगात नियंत्रण गटचे कार्य काय असते? तर याचं योग्य उत्तर आहे अ, तुलना करण्यासाठी नियंत्रित गटाचा अभ्यास केला जातो. यानंतरचा प्रश्न आहे, भविष्यातील संशोधनासाठी सूचना कोठे दिल्या जातात? तर याचं योग्य उत्तर आहे ब, निष्कर्षामध्ये भविष्यातील संशोधनासाठी सूचना केल्या जातात. यानंतरचा प्रश्न आहे, संशोधन अहवालात सारांश कोणत्या भागात असतो? तर याचं योग्य उत्तर आहे संशोधन अहवाल लिहिताना सुरुवातीलाच सारांश दिला जातो. यानंतरचा प्रश्न आहे, संशोधनाचे मूल्यांकन करताना कोणता घटक महत्त्वाचा असतो? तर याचं योग्य उत्तर आहे सी, पद्धतीची योजना ठरवणे हे संशोधन मूल्यांकन करताना अत्यंत महत्त्वाचा घटक असतो. यानंतरचा प्रश्न आहे, पुनरावृत्ती योजना म्हणजे काय? तर याचं योग्य उत्तर आहे ब, एका एकच प्रयोग दुसऱ्यांदा होणे शक्य आहे म्हणजेच पुनरावृत्ती योग्यता होय. यानंतरचा प्रश्न आहे, संशोधनात अवलंबित्व कोणावर असते? तर याचं योग्य उत्तर आहे डी, डेटावर संशोधनाचे अवलंबित्व असते. यानंतरचा प्रश्न आहे, कोणता घटक परिकल्पनेची चाचणी करण्यासाठी वापरला जातो? तर याचं योग्य उत्तर आहे ब, प्रयोग पद्धतीमध्ये परिकल्पनेची चाचणी करण्यासाठी वापरला जातो. यानंतरचा प्रश्न आहे, संशोधनातील सांख्यिकी अचूकता म्हणजे काय आहे? तर याचं योग्य उत्तर आहे सी, विश्लेषणाची विश्वसनीयता तपासणे म्हणजेच सांख्यिकी अचूकता होय. यानंतरचा प्रश्न आहे, लघु संशोधन किती काला कालावधीसाठी असते? तर याचं योग्य उत्तर आहे स ब, सहा महिन्यासाठी लघु संशोधन केल्या जाते. यानंतरचा प्रश्न आहे, कोणता दृष्टिकोन मूलभूत संशोधनामध्ये असतो? तर याचं योग्य उत्तर आहे ब, सैद्धांतिक दृष्टिकोन हा मूलभूत संशोधनामध्ये वापरला जातो.